समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील अक्षता मंगल कार्यालयात बारामती ॲग्रो लिमिटेड, सुयोग एजन्सी वडूज आणि दुर्गामाता दुग्ध संकलन केंद्र वडूज यांच्या संयुक्त विद्यमानं दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन परिसंवाद मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी बारामती ॲग्रोचे पशुखाद्य विभाग प्रमुख डॉक्टर दिनेश औटी यांनी वासरू ते गायीपर्यंत व्यवस्थापन कसे करावे या संदर्भात दूध उत्पादकांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केले. डॉक्टर यादव साहेब यांनी गाई म्हैस यांना समतोल आहार कसा असावा या संदर्भात मार्गदर्शन केले. या परिसंवादाचा लाभ घेण्यासाठी वडूज भागातून 320 पेक्षा जास्त दूध उत्पादक सहभागी झाले. या परिसंवादाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्री राहुल नलवडे यांनी केले. तसेच हा परिसंवाद यशस्वी करण्यासाठी सुयोग एजन्सी वडूजचे सर्वेसर्वा श्री विकास गोडसे, दुर्गामाता दूध संकलन केंद्र वडूजचे चेअरमन श्री युवराज जाधव, बारामती ॲग्रो लिमिटेडचे श्री राहुल पिसाळ, श्री विवेक जाधव, श्री सूर्यकांत लवळे यांनी परिश्रम घेतले.
राहिली तर काय होईल? तर सगळे बॅक्टेरिया, व्हायरस पण शोषले जातील आतमध्ये आणि त्याच्यामुळे रोग होतील. तर देवानी सिस्टीम अशी बनवलेली आहे की ती काही तासांमध्ये हे शोषून घेण्याची प्रक्रिया किंवा ती जागा जी ती बारीक करून टाकतं. त्यामुळे इतर काही अतत्व त्याच्यामध्ये शोषण होणार नाही. त्यामुळे तुझी जी प्रतिकारशक्तीसाठी लागणारी गोष्ट होती, मोठ्या आकारात इम्युनोग्लोब्युलिन, तेवढेच फक्त शोषले जातात. बाकी किती ॲटोमायझेशन केलेलं आहे, माणूस याचा विचार पण नाही करू शकत. पण हे इथं सांगण्याचं कारण एवढंच तुम्हाला, आपण म्हणतो आज तर झालंय वासरू, काय फरक पडतोय, 2 तासांनी पाजू, 4 तासांनी पाजू, नाही, तिथं प्रत्येक तासाला चेंज होत आहे. त्यामुळं हे जे प्रमाण, ती जी वेळ आहे, ती जर चुकली तर तुम्ही नंतर किती काही करा, त्याचा उपयोग नाही. त्याचा शरीराच्या वजनाच्या 5 ते 8% त्याला तो चीक मिळाला पाहिजे. 10 ते 12 तासाच्या आत परत 5 ते 8% मिळाला पाहिजे. दुसऱ्या दिवशी वजनाच्या त्याच्या 10% मिळाला पाहिजे. तिसऱ्या दिवशी परत 10% वजनाच्या एवढा चीक त्याला आपण पाजला पाहिजे. हे जर शेड्यूल चुकवलं पहिल्या 12 तासाचं, तर त्या चिकाचा काही उपयोग नाही, त्या इम्युनोग्लोबुलिनचा काही उपयोग नाही. कोलेस्ट्रॉल जर समजा कमी असेल किंवा नसेल तर अशा वेळेला काय करू शकता तुम्ही? तर अशा वेळेला तुम्ही 1 लिटर दूध घ्यायचे, त्यात 2 अंडी मिसळायचे आणि 30 ml एरंडेल तेल मिसळायचे आणि ते तुम्ही दिवसातून 3 वेळेला त्या
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सचिन गुरव आणि नितीन जगदाळे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.